नमस्कार. त्या अमेरिकेमधल्या न्यूयॉर्क या सर्वाधिक महत्त्वाच्या शहराच्या महापौरपदाच्या निवडणुकीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराचा अतिशय दयनीय अशा पद्धतीचा पराभव झाला. काल साधारण सकाळच्या नंतर त्या निकालाचं वृत्त आल्यापासून मला सारखा प्रश्न पडला होता की डोनाल्ड ट्रम्प यांना या पराभवाचा अंदाज आधीच यायला हवा होता, किंबहुना तो त्यांना आलासुद्धा होता आणि त्यामुळेच मागच्या काही दिवसांमध्ये ते सातत्यानं त्या न्यूयॉर्क शहरातील नागरिकांना प्रचंड धमकावत होते. माझ्या उमेदवाराचा पराभव झाला, माझ्या पक्षाच्या उमेदवाराचा, तर विकास निधीच या शहराचा रोखून ठेवेल, देणार नाही वगैरे वगैरे. आपल्याकडे नाही का अजित पवार निवडणुकीच्या काळात धमक्या देतात तसंच ते. असो, आता विजयी झालेले ममदानी यांच्या विरोधामध्ये ट्रम्प मागील काही दिवस सातत्यानं धार्मिक टीका टिप्पणी करत होते, परंतु ते सगळं पाहताना सुद्धा मला कुठेतरी आतून सारखं असं वाटत होतं की हे सगळे अशा प्रकारचे धमकावण्याचे वगैरे धर्मांधतेचे प्रकार करण्याऐवजी डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचे परममित्र असलेले आपल्या देशाचे पंतप्रधान भारताचे नरेंद्र मोदी यांना एखादा फोन केला असता आणि त्यांच्याकडे मदत मागितली असती तर नरेंद्र मोदींनी आपल्या भारताच्या निवडणूक आयोगाच्या आयोगामधल्या काही मंडळींना तिकडे पाठवून दिलं असतं ना काही दिवसांसाठी अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कला. मग आपल्या निवडणूक आयोगाच्या मंडळींनी तिकडे जाऊन डेमोक्रॅटिक पक्षाचे मतदारच त्या शहराच्या मतदार यादीमधून गायब करून टाकले असते आणि अमेरिकेच्या बाकीच्या राज्यांमधल्या रिपब्लिकन पक्षाचे समर्थक असलेले मतदार न्यूयॉर्कच्या मतदार यादीमध्ये घुसवून टाकले असते. सगळा खेळच खल्लास झाला असता ना ममदानी यांचा आणि त्यांच्या पक्षाचा. हाय काय आणि नाय काय त्यात, हो की नाही? असो, हा जरी माझा कल्पना विलास असला सध्याचा, तरी आपल्या भारताच्या, आपल्या देशाच्या निवडणूक आयोगाची हीच आता वास्तविकता झालेली आहे. यत्किंचित सुद्धा विश्वासार्हता आपल्या निवडणूक आयोगाची राहिलेली नाही, ना केंद्रीय निवडणूक आयोगाची ना राज्याच्या निवडणूक आयोगाची. मतदार याद्याच राजकीय पक्षांना न पुरवणं, सी सी कॅमेरा फुटेज देण्यास नकार देऊन नंतर ते काही दिवसातच तात्काळ नष्ट करून टाकणं, एक कायदा करून सील केलेली मतदान यंत्र कोर्टाकडून कोर्टाच्या आदेशाने ताब्यात घेऊन त्यातला जुना डेटा सगळा ताबडतोब नष्ट करून टाकणं, विरोधी पक्षीयांनी काहीही मागितलं निवडणूक आयोगाकडे तरी मिळणार नाही ही एकच कॅसेट सतत वाजवणं, विरोधी पक्षाच्या खासदार आणि शिष्टमंडळांना भेटीसाठी सुद्धा वेळ न देणं, सरकार पक्षाच्या लोकांच्या सगळ्या प्रचंड गैरप्रकारांकडे पूर्ण डोळे झाक करणं, या सगळ्यातून भारताच्या निवडणूक आयोगानं आपण कशा प्रकारे नरेंद्र मोदींच्या चरणी संपूर्णपणे लीन झालेलो आहोत ते आता पूर्णपणे सिद्ध केलेलं आहे स्वतःच. अत्यंत लाचार आणि कोडगे हीच विशेषण आता आपल्या निवडणूक आयोगासाठी योग्य ठरतील. या देशातील करोडो करदात्यांच्या घामाच्या श्रमाच्या पैशांमधून या निवडणूक आयोगाच्या लोकांना महिन्याला लाखो रुपयांचा पगार मिळतो सरकारी तिजोरीतून. गाड्या, घोड्या, बंगले, जायदादी वगैरे सगळी ऐश त्या जनतेच्या पैशामधून हे सगळे करतात निवडणूक आयोगाचे लोक. त्यांच्याशी आणि आपल्या देशाशी सुद्धा हे लोक गद्दारी करतात, हरामखोर. मतदार याद्यांमध्ये लाखोंच्या संख्येने दुबार नावं येतातच कशी? अवघ्या काही महिन्यांमध्ये, जे वर्षानुवर्ष होत नाही ते अवघ्या काही महिन्यांमध्ये लाखो नवीन मतदारांची नोंदणी अकस्मात होतेच कशी? एकाच पत्त्यावरती शेकडो माणसांची नोंद होतेच कशी? जिथं निवासी भागच नाही त्या परिसरामध्ये मतदार असल्याचं कसं काय दाखवलं जातं संडासांमध्ये आणि बाथरूममध्ये? अशा प्रकारच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोग अजिबात देत नाही. आणि उलट तुमचे निवडणूक प्रतिनिधी मतदानाच्या वेळेला काय करत असतात? त्यांनी वेळेत हरक वेळेत हरकतीच का नोंदवल्या नाहीत? तुम्ही त्याच वेळी निवडणूक आयोगाच्या या सगळ्या प्रकाराविरुद्ध कोर्टात का गेला नाहीत? असे प्रश्न विचारतात. आपली जबाबदारी विरोधी पक्षांवरती ढकलून देतात. खुशाल तो याआधीचा जो होता तो राजीव कुमार शेरो शायरीवाला आणि आत्ताचा हा ज्ञानेश कुमार, एक एक नमुने शोधून शोधून आणून बसवतात हे नरेंद्र मोदी आणि अमित शाह या निवडणूक आयोगावरती. हेच सगळे गोरखधंदे करण्यापेक्षा निवडणुका घेणंच बंद करून टाकावं ना मग मोदींनी आणि भारतीय जनता पार्टीनी. कशाला ते प्रचार आणि मतदानाचं नाटक तरी पाहिजे देशामध्ये? नाहीतरी तेच मोदींच्या मनात आहे ना अखेर. देशाच्या ते प्रमुखपदी राहिले तर आज ना उद्या हे निवडणुकांचं सध्याचं सुरू असलेलं नाटक सुद्धा ते पूर्णपणे बंद करून टाकतीलच, किंवा मग रशिया आणि चायनासारखे बदल करून घेतील आणि मरेपर्यंत गादीवरती मीच. त्या श्रीलंक श्रीलंकेतले लोक शहाणे होते, त्यांनी वेळीच बदल घडवला. त्या बांगलादेशातील लोक खरंच शहाणे होते, त्यांनी वेळीच बदल घडवून टाकला. नेपाळची तरुणाई ती सुद्धा अत्यंत समजूतदार, स्वतःच्या तिजोऱ्या भरून, आपल्या मित्रांच्या तिजोऱ्या भरून देश खड्ड्यात घालू पाहणाऱ्या तिथल्या सत्ताधाऱ्यांना त्यांनी पळवून लावलं, अक्षरशः परिवर्तन घडवलं आपल्या देशात. जागरूक तरुणाई, जागरूक नागरिक. तिथे काय देव नाहीत, तिथे काय धर्म नाहीत त्या देशांमध्ये, सगळं आहे. परंतु त्या सगळ्यापेक्षा आपला देश महत्त्वाचा, आपली प्रगती, आपला विकास महत्त्वाचा मानला तिथल्या सगळ्या तरुणाईने, तिथल्या बहुतांश जागृत जनतेने. त्या अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरामध्ये सुद्धा हेच घडलं. हे आता तिथल्या महापौरपदी निवडून आलेले ममदानी भारतीय वंशाचे मुस्लिम, त्यांची आई भारतीय हिंदू चित्रपट निर्माती ख्यातनाम दिग्दर्शिका मीरा नायर आणि वडील युगांडाचे, ते मुस्लिम.
अमेरिकेमध्ये एखाद्या शहराचा आणि तेही न्यूयॉर्कसारख्या महत्त्वाच्या शहराचा महापौर होणं म्हणजे अजिबात साधी गोष्ट नाही. तिथले महापौर आपल्या शहरांसारखे केवळ नामधारी नसतात, त्यांना त्या शहराच्या बाबतचे सगळे प्रशासकीय अधिकार घेण्याचा सुद्धा निर्णय घेण्याचा सुद्धा अधिकार असतात. आपल्याकडे एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला जितके अधिकार आणि जितकं महत्त्व असतं तशाच प्रकारचे अधिकार आणि तशाच प्रकारचं महत्त्व अमेरिकेमधल्या सगळ्या शहरांच्या महापौरांना असतं. आणि त्यामुळेच डोनाल्ड ट्रम्प यांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली आणि मग त्यातून या न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या निवडणुकीनं साऱ्या जगाचंच मागच्या काही महिन्यांपासून लक्ष वेधून घेतलेलं होतं. न्यूयॉर्क शहराच्या मागच्या शतकभराच्या इतिहासामध्ये इतका तरुण महापौर त्या शहराला लाभलेला नव्हता. ममदानी जे आता महापौर झालेत न्यूयॉर्कचे, ते अवघ्या चौतीस वर्षांचे आहेत. त्या न्यूयॉर्क शहरामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या, एकूण जे मतदार आहेत न्यूयॉर्कमधले त्या तुलनेमध्ये मुस्लिमांची मतदारसंख्या आहे अवघी आठ टक्के आणि zohranmamdani यांना मतं मिळालेली आहेत तब्बल एकावन्न ते बावन्न टक्के. याचाच सरळ आणि स्पष्ट अर्थ असा अर्थ असा की त्या शहरातील सर्वच धर्माच्या लोकांनी त्यांना भरभरून मतं दिली. डोनाल्ड ट्रम्प स्वतः, त्या शहरातील तिकडचे अदानी अंबानींसारखे जे रईसजादे आहेत ते सुद्धा ट्रम्प यांच्यासोबत, आणि आपल्या गोऱ्या चामडीचा गर्व असणारे, अहंकार बाळगणारे, मुस्लिमांचा प्रचंड तिरस्कार करणारे, बाहेरच्या वेगवेगळ्या देशांमधून आलेल्यांचा तिरस्कार करणारे असे सगळे लोकसुद्धा ममदानी यांच्या विरोधामध्ये होते तिथले, त्या शहरातले. परंतु तरीसुद्धा त्यांनी विजयाचा चमत्कार घडवून दाखवला. तो कसा? तर तिथल्या सर्व धर्मांमधील जागृत तरुणाईच्या पाठबळावरती, तिथल्या सर्व धर्मीय जागरूक नागरिकांच्या समर्थनाने त्यांचं समर्थन प्राप्त करून ते लोक ममदानी यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहिले. त्यांनीच पदरमोड करून प्रचारासाठी पैसे सुद्धा जमवले. शेकडो तरुण तरुणी त्या न्यूयॉर्क शहरातल्या सर्व धर्माच्या स्वयंसेवक म्हणून ममदानी यांचं काम करत होते प्रचाराच्या काळात, कोणताही मोबदला न घेता. न्यूयॉर्कमधल्या सर्वसामान्य जनतेने आणि विशेषतः तिथल्या तरुणाईने ही निवडणूक संपूर्णपणे स्वतःचे हाती घेतलेली होती आणि त्यांनी त्यात विजय मिळवून दाखवला. काय काय प्रचार केला गेला होता ममदानी यांच्या विरोधात तिथे. हा मुसलमान आहे, हा दहशतवादी असेल, याच लोकांनी आपल्या देशामध्ये त्या ट्विन टॉवरवरती मागे हल्ला केला होता, हा निवडून आला तर पुन्हा न्यूयॉर्क शहरामध्ये तसेच प्रकार घडतील.
काय काय काय. परंतु न्यूयॉर्कमधल्या शहाण्या सुरत्या समजूतदार जनतेने त्या सगळ्या विखारी प्रचाराकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं. ममदानी आपल्याला रोजगार, शिक्षण, आरोग्यसेवा, सार्वजनिक वाहतूक सेवा, परवडणाऱ्या भाड्यामध्ये घरं अशा सगळ्या बाबी प्रामाणिकपणे पुरवण्यासाठी मदत करेल यावरती तिथल्या नागरिकांनी, तरुणाईने विश्वास ठेवला. कारण एका बाजूने ट्रम्प आणि त्यांची सगळी गँग धर्मांध प्रचार करत असताना झोहराब मात्र तिथल्या नागरिकांच्या दैनंदिन जगण्यात येणाऱ्या समस्यांविषयी सातत्यानं बोलत राहिला. अब्जोपतींवरती तिथल्या त्या शहरातल्या अधिकचा कर लावून त्यातून येणाऱ्या अतिरिक्त कराच्या रकमेमधून सर्वसामान्य नागरिकांना अधिक चांगल्या प्रकारे नागरी सेवा पुरवेन हे सतत सांगत राहिला. सार्वजनिक वाहतूक सेवा न्यूयॉर्कमधली सक्षम करून ती सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा अगदी स्वस्त दरामध्ये किंवा प्रसंगी मोफत सुद्धा करून दाखवेल हे तो सांगत राहिला. बाहेरच्या देशांमधून येऊन तिथे अमेरिकेत न्यूयॉर्कमध्ये स्थिरावलेल्या लोकांच्या समस्यांची आपल्याला पूर्णपणे जाणीव असून, कारण तो सुद्धा त्यातलाच आहे, त्या सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल हे सतत सांगत राहिला. होय, मी मुस्लिम आहे, परंतु त्याचवेळी मी लोकशाही समाजवादी आहे हे सुद्धा तो सतत सांगत राहिला. स्वतःबाबतची कोणतीही बाब, कोणतीही गोष्ट एकही त्यानं लपवली नाही. मी तुम्हाला सांगतो, प्रचाराच्या काळामध्ये त्याच्या काही प्रचारसभा वगैरे अधूनमधून यूट्यूबवरती पाहायचो. प्रचारासाठी तो जसा तिथल्या मशिदींमध्ये गेला तसाच चर्चेसमध्ये सुद्धा गेला आणि तसाच तिथल्या हिंदू मंदिरांमध्ये सुद्धा गेला. सगळ्या आधी तिथले हिंदू त्याच्या विरोधात होते, तो मुस्लिम असल्यामुळे त्याला फारसा प्रतिसाद देत नव्हते तिथले हिंदू. परंतु जसं हे ट्रम्पने वर्क विजाची फी वगैरे प्रचंड वाढवून ती जवळजवळ एक कोटीच्या आसपास नेली, टॅरिफ वगैरे हे सगळं त्याचं सुरू झालं, भारतावरती वेगवेगळी बंधनं, अनधिकृत भारतीयांना तिथल्या साखळ दंडाने बांधून कार्गो विमानांमधून परत पाठवणं तिकडे ट्रम्प महोदयांनी सुरू केलं. भारतीयांविरोधात तिथल्या गोऱ्या लोकांनी आंदोलनं वगैरे सुरू केली आणि मोदींच्या तोंडून तर एक शब्दही फुटेना या सगळ्याच्या बाबत. तसे मग न्यूयॉर्कमधले सैरभैर झालेले बरेचसे हिंदू ट्रम्पला सोडून मुस्लिम ममदानी याच्याकडे वळले. आपल्या मंदिरांमध्ये त्याला बोलावून तिथल्या हिंदूंनी, बहुतांश हिंदूंनी त्याचे सत्कार वगैरे सगळे केले. त्याच्या त्याच्या पाठीशी उभं राहण्याची त्याला पूर्णपणे हमी दिली. झोहराब अर्थातच चाणाक्ष आहे. काही महिन्यांपूर्वी आपल्या विरोधात असणारे हे मूळ भारतीय हिंदू आता अकस्मात अगदी अचानक आपल्याकडे का वळलेत, आपल्याला का समर्थन देऊ लागलेत हे त्याच्याही सुद्धा लक्षात आलंच असेल, हुशार आहे तो. परंतु ते सगळं बाजूला सारून त्याने न्यूयॉर्कमधील हिंदूंच्या समस्यांकडे आपण गांभीर्यानं लक्ष देणार असल्याचं आणि त्यांच्यासोबत कायम राहणार असल्याचं घोषित केलं होतं त्या मंदिरांमध्ये जेव्हा त्याचे सत्कार झाले त्यावेळेला.
As you've said, I'm proud that I would be the first Indian American mayor of this city, and I'm proud And I'm proud of the fact that, you know, my mother's family is Hindu, and I grew up with a keen understanding, whilst myself being Muslim, of what Hinduism means and the stories that I learned, the traditions, the faith, and the practices, whether it's of Raksha Bandhan, of Diwali, of Holi, it is one that has taught me many of the values that I hold so dear today. And the importance of representation is not just that someone can see themselves in the politics that's supposed to serve them, but also that someone can see their values and, and, and their ideals and their commitments. And that's what I'm so excited to bring to the city as well.
तर हे सगळं असं आहे. या सगळ्यातून काय बोध घेता येतो? तर सर्वसामान्य लोक ठरवतात तेव्हा सर्व प्रकारच्या विखाराला हद्दपार करू शकतात, नव्हे करतात. लोक जेव्हा ठरवतात सर्वसामान्य, तेव्हा सत्तेचा आणि संपत्तीचा माज मोडून काढू शकतात, काढतात. फक्त लोक हे कधी ठरवतात? तर त्यांना आत्मभान येतं तेव्हा. आपली सर्वसामान्य माणसाची ताकद काय आहे याची जाणीव होते तेव्हा. ते झालं की मग समोर ट्रम्प असो किंवा आणखी कोणी अफाट शक्तिशाली एखादा हुकुमशाह असो, त्याचा पराभव अटळ असतो. भारतीय जनतेला आपल्या हे आत्मभान लवकर येवो हीच अपेक्षा. आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केला असेल अशी अपेक्षा आहे, नसेल तर करावा अशी अतिशय नम्रपणे विनंती आहे. भेटू पुन्हा लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.